जेव्हा हे जन आंदोलन उभं केलं जात होतं, वेळोवेळी मंत्र्यांचा राजीनामा, स्थानिक आमदारांचा राजीनामा ही मांग होती, पण आता ही माग जी आहे मांग जी आहे ती थंडावली गेली किंवा मंदावली गेली असं म्हटलं जातं.
असं बिलकुल नाही.
मुंडेंचा राजीनामा आता नको का?
एक मिनिट ऐका, थोडंफार समाजमन या गोष्टीवरती सुद्धा समाधानी होत चाललंय की जे तपास चालू आहे आणि लोकांचा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वरती विश्वास आहे. ज्या डिमांड्स आम्ही केलेल्या होत्या त्या डिमांड्सपैकी एक उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती आणि दुसरं म्हणजे तो पळून गेलेला एक शेवटचा आरोपी, या दोन बाबी त्याच्या पाठीमागं आहेत. आणि <coughs> लोक जन आक्रोश का करतायत तर त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये कुठेही तसूभर सुद्धा ह्या लोकांना सवलत देऊ नये अशा प्रकारची सगळ्यांची भावना.
वाल्मिक वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्याची मागणी होत आहे. कशा प्रकारे ही मागणी पूर्ण?
ती मागणी मी स्वतःच केलेली होती सगळ्यात अगोदर. प्रॉपर्टी अटॅचमेंट केल्याशिवाय या लोकांचे धागेदोरे नीटनाटके कळणार नाहीत, कारण फक्त एकट्या आकाच्या नावावर प्रॉपर्टी नाही आहे. आका, बाका, चुका, तुका, सखा हे जे आहे अनेक लोक या सगळ्यांच्या नावावरती ह्या प्रॉपर्टीज आहेत. आणि आत्ता ज्यावेळेस आका आत गेला तर त्या ट्रान्सफरसुद्धा इतर नावावर करण्याचं चाललेलं आहे. आम्ही एस आय टीला मागणी ही करू की या कालावधीतल्या ह्या कोणाच्या तरी नावावरून भावड्याच्या नावावरून सवड्याच्या नावावर झाली किंवा सवड्याच्या नावाने नवड्याच्या नावावर झाली तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ह्या आकाच्या अटॅचमेंटमध्ये आल्या पाहिजेत अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
Thank you sir.
अ, अण्णा, एक विषय असा आहे, सदावर्ते तुमच्यावर आता वेगवेगळी टीका करताय, त्याकडे कसं पाहता तुम्ही?
मी आत्तापर्यंत दोन वेळा सांगितलंय की टॉम अँड जेरी टॉम अँड जेरीचा प्रोग्राम पाहणं मी बंद केलेला आहे.
अ, अण्णा, तुम्ही मुंबईत
त्याच्यावरती एवढंच उत्तर आहे, बाकी काही नको.
अ, तुम्ही मुंबईत आलात परंतु आंदोलनात गेला नाही, अशा आता प्रतिक्रिया ज्या आहेत त्या वेगळ्या यायला लागल्यात.
नाही नाही मी पोहोच एक मिनिट ऐका, मी पोहोचू शकलो नाही. आपणही पाहिलं की मी सात तासाच्या प्रवासाने आलो, पोहोचू शकलो नाही. ठीक आहे, तोपर्यंत प्रोग्राम संपला, परंतु मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेलो आहे.